क्रेन भाड्याने मिळेल. Shri Venkatesh Crane Service and Earth Movers Tours and Travels. आमच्याकडे सर्व प्रकारची लोडिंग अनलोडिंगची कामे स्वस्त दरात करून मिळतील. Doing service, heavy job, steel संरचना एरेक्शन, डी एरेक्शन व सर्व प्रकारच्या खोदकामासाठी यंत्रसामग्री मिळेल. प्रोपरायटर सचिन लोखंडे माळी, सागर लोखंडे माळी, मुक्काम पोस्ट शिंगणापूर चौक, म्हसवड, तालुका माण, जिल्हा सातारा. संपर्क पंच्याण्णव शून्य तीन नव्वद शून्य शून्य एकावन्न किंवा पंच्याण्णव एकसष्ट एकसष्ट त्र्याऐंशी सहासष्ट.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.
मुख्यमंत्री साहेब, माण खटाव विधानसभा क्षेत्रातील दलित वस्तीचा याच वर्षाचा निधी कधी आला, केव्हा आणि कुठे वापरला आणि किती वापरला त्याची सविस्तर माहिती माण खटावच्या जनतेला द्यावी. त्याचबरोबर मुख्यमंत्री साहेब, निवडणुकीपूर्वी माण खटावच्या जनतेला पाणी नको आहे, ते कायमस्वरूपी दिले पाहिजे. गेली कित्येक वर्ष झाली निवडणूक आली की पाण्याचे पूजन आणि उद्घाटन होत आहे. निवडणूक झाली की परत मागचं दिवस पुढे, अशा अनेक निवडणुका झाल्या आहेत. माण खटावच्या जनतेला कायमस्वरूपी पाणी द्यावे अशी मागणी कुमारी अक्षता राजू तोरणे यांनी केली आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतून पंधरा ऑगस्ट रोजी दोन महिन्यांचे तीन हजार रुपये लाभार्थीच्या खात्यावर जमा झाले आहेत. उर्वरित लाभार्थी सतरा ऑगस्ट रोजी तीन हजार रुपये प्रत्येक महिलांच्या नावावर येणार आहेत, पण ते आम्हाला नको आहेत. आमच्या गावात जे बाहेरून आलेल्या महिला आणि भगिनी आहेत त्यासाठी सामान्य जनतेला पाण्याची आवश्यकता लागते, ते पाणी वेळेच्या वेळी मिळालं पाहिजे. पैसे मिळाले नाही तरी चालतील, प्रत्येक महिन्याला पंधराशे रुपये आम्हाला नको, पण बाहेरून येणाऱ्या बहिणीला पाण्याची कायमस्वरूपी सोय झाली पाहिजे. पिण्याचे आणि शेतीचे पाणी आणि कधी पाणी सोडणार एवढंच माण खटावच्या जनतेला सांगावं. ऐन उन्हाळ्यामध्ये पिण्याच्या पाण्याचे टँकर सुरू होते. आता निवडणूक जवळ आली आहे. आठ दिवसामध्ये दोन तीन वेळा पाणी पूजन आणि उद्घाटन होते. मुख्यमंत्री साहेब, तुम्ही माण खटावच्या जनतेला कायमस्वरूपी पाणी दिले तर त्या महिलांचा आशीर्वाद तुम्हाला नक्कीच मिळणार. माण खटावच्या बहिणीकडून माण खटाव तालुक्यात पाणी सोडल्यानंतर लाडक्या बहिणीचा मुख्यमंत्री साहेबांना आशीर्वाद मिळेल. माण खटाव विधानसभा मतदारसंघातील एक तुमची लाडकी बहीण कुमारी अक्षता तोरणे यांच्याकडून रक्षाबंधनच्या हार्दिक शुभेच्छा आणि लवकरात लवकर पाणी सोडावे अशी यावेळी मागणी करते. मान चौफेर न्यूज संपादक बापूसाहेब मिसाळ, वरकुटे, मलवडी.
मान चौफेर न्यूज, आवाज माणदेशाचा.